जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज M I D C Koregaon इथे भारत केसरी एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या M I D C Koregaon मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूरच्या तालमीतील पट्ट्या महाराज देखील दाखल झाला होता. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ यांचा महाराज नक्की कोणत्या गटात पाहायला व गटपास झाला की नाही ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, मोहिलशेठ धुमाळ यांचा महाराज आणि आदत किंग भीमा आदत गट क्रमांक एक मध्ये तास क्रमांक पाच मधून पाहिले. मित्रांनो, या आदत गट क्रमांक एक मध्ये महाराज आणि भीमा यांनी सुंदररित्या गटाला सुट्टा निकाल घेत गटपास झाले आहेत. तर मित्रांनो, आज महाराज आणि भीमाच्या गाडीला गटाला खूप सुंदररित्या स्पीड पाहायला मिळाला आहे. त्यामुळे नक्कीच गाडी सीमेला देखील खूप सुंदररित्या पाहणार, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, महाराज आणि भीमाला सीमेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.